ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ते वंचित बहुजन आघाडीविषयी एक आपला पक्ष म्हणून भावना निर्माण झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीने या लोकसभा निवडणुकीमध्ये एक उमेदवार दिला होता. त्या उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे आम्ही अतिश बनसोडे यांना या निवडणुकीमध्ये पुरस्कृत करत आहोत. तरी वंचितची ताकद जशीच्या तशी आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. आणि किंबहुना जे प्रकार ह्या निवडणुकीमध्ये घडले त्याच्या अनुषंगानं इथल्या जनतेनं पाठिंबा अधिक भक्कम करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे पुरस्कृत उमेदवार आहेत अतिश बनसोडे हे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री आम्हाला आहे. या संदर्भामध्ये अजून आपण काय प्रश्न आहेत? त्याच्यानंतर 2 दिवसामध्ये ते काँग्रेसच्या स्टेजवर गेले आणि मला वाटतं तिथं हा प्रकार सगळ्यांच्या उघडकीस आला की याच्या मागे कोण आहे. जे याच्या मागे आहेत जनता ते काय दुर्लक्ष करत नाही, जनता निश्चितपणे त्यांची जागा दाखवेल. आणि वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आता पेटून उठलेला आहे की जो धक्का इथं त्यांनी दिलेला आहे त्याला धडा शिकवण्यासाठी आता वंचित बहुजन आघाडी तयार आहे.
साहेब, जसं
काही वेळेला तिथल्या उमेदवारांनी बाळासाहेबांची चर्चा करून जो निर्णय घेतलेला होता. काही वेळेला निवडणूक लढवताना विजय मिळवण्याच्या दृष्टीने निर्णय घ्यावे लागतात, म्हणून त्या ठिकाणी ते निर्णय घेतले गेलेले होते. इथला प्रश्न वेगळा आहे. इथं वंचित बहुजन आघाडी निश्चित विजय होणार आहे, तसं वातावरण मतदारसंघामध्ये आहे. परंतु त्यांच्या वैयक्तिक अडचणीमध्ये ते गेले असतील. आता आम्ही त्याच्यावरती फारशी काही चर्चा करावी असं आम्हाला त्याच्यामध्ये काही स्वारस्य नाही.
कोण नेलं नाही, ते एकटेच आले होते.
त्यांचे मित्र होते सोबत.
त्या रिंगणात होते, रिंगणात होते.
प्रथमतः तिथं काही चर्चा झालेली नव्हती. आम्ही चिन्हासाठी बसलेलो होतो. आमचं नूतन जिल्हाध्यक्ष निवड झाल्यामुळं आम्हाला चिन्हाची कुठलं चिन्ह मिळते या अपेक्षेसाठी आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो. त्यावेळेस तिने अचानक आले आणि कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये गेले. तिथून 2 वेळा मी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, पण ते मला अडवले गेले. त्याच्यानंतर तिसऱ्या वेळेस मी ज्यावेळेस गेलो तेव्हा विड्रॉल करत होते. त्यावेळेस मी त्यांना एवढंच विनंती केली की एक वेळा आपण बाळासाहेबांशी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशी फोनवर चर्चा करा. आपल्याला अजून 3 वाजेपर्यंत वेळ आहे, तुम्ही साहेबांशी चर्चा करा. आमचे प्रभारी सोमनाथ साळुंके सर आहेत या जिल्ह्याचे, त्यांच्याशी चर्चा करा. एवढंच त्या ठिकाणी जे बोलत होतं, जिल्हाधिकारी साहेबांनी मला बाहेर काढलं. एवढाच विषय त्या ठिकाणी घडला.
उमेदवारासारखं काहीतरी तू करू शकतोस.
मुळात अपक्ष निवडणूक लढवायचीच असा ठाम निश्चय मनामध्ये होता आणि कालांतराने हे जे राहुल गायकवाड यांनी नाट्य केलं ते खरंच जनतेचा रोष ओढवण्याचं नाट्य केलेलं आहे. मुळात बाळासाहेबांनी एखादा उमेदवार दिलाय तर त्याच्या मागे कोणती तरी ठाम भूमिका बाळासाहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी तडजोड करायची नाही हे कार्यकर्त्यांनी मनाची खूणगाठ बांधली पाहिजे.
तदनंतर त्याच्यामध्ये त्याने कोणत्या व्यवहारापोटी किंवा कोणत्या ह्याच्यापोटी त्यांनी हा निर्णय घेतला हे आम्हाला माहीत नाही. परंतु जो काही निर्णय मी अपक्ष निवडणूक लढवायचा ठामपणे घेतला होता त्याच्यावर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जर बाळासाहेबांनी भक्कमपणे पाठिंबा देण्याचं ठरवलं असेल तर नक्कीच या लोकसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही उमेदवारांना चितपट करण्यासाठी अतिश बनसोडे हा ठामपणे कायमस्वरूपी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने इथे पायरोवून उभा राहील.
किती मताधिक्य?
गेल्या वेळी बाळासाहेबांच्या मताधिक्यामध्ये जे मताधिक्य यावेळी ज्या तरुणांची वाढ झालेली आहे, दर 5 वर्षाने मतामध्ये मतांची वाढ होत असते, त्या वाढलेल्या टक्केवारीला पकडून इथला गरीब मराठा, शेतकरी, मजूर, कामगार आणि शोषित पीडित जो जो सत्ता संपत्तीपासून वंचित आहे आणि या वंचितांचा आवाज बुलंद करण्यासाठी उभा आहे त्या सगळ्यांसोबत माझी चर्चा झालेली आहे. तरुणांसोबत मी एक उमेदवार म्हणून नाही तर मित्र म्हणून जात आहे आणि मित्रांच्या तशाच पद्धतीचं काम बाळासाहेब हे इथल्या सगळ्या शोषित दलित पीडितांना घेऊन करत आहेत. गेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये या MIM ही वंचित सोबत आली, त्यामुळे MIM ची ही ताकद महाराष्ट्रामध्ये वाढली गेली आणि वंचितांनाही साथ मिळाली होती. यावेळी नक्कीच माझं महाराष्ट्रातील नेत्यांशी कोऑर्डिनेशन चालू आहे, त्यांचा साथ येण्याचे चान्सेस आहेत. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की आज जे वातावरण या ठिकाणी दंगलीचं वातावरण घडवलं जाते, हिंदू मुस्लिम करण्याचं घडवलं जाते, दलित मराठा करण्याचं घडवलं जाते, त्याला कुठेतरी आळा घालायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीसोबत येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्याशी कोऑर्डिनेट करतोय, लवकरच त्यांचाही सकारात्मक प्रतिसाद येईल एवढी मला खात्री आहे.
चिन्ह कुठलं आहे?
विहीर. नशिबाने एवढी मोठी गोष्ट ज्या सोलापूर शहरामध्ये वळसंगमध्ये बाबासाहेबांनी विहिरीचं उद्घाटन केलं तीच विहीर मला या प्रस्थापितांना काढण्यासाठी भेटलेली आहे. परंतु या विहिरीचं पाणी या प्रस्थापितांना जुलाब लावल्याशिवाय राहणार नाही.